सर्वांना Harshuchi mammy या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आहे तारीख अठ्ठावीस दोन दोन हजार प पंचवीस. तर आज आहे शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाहेगाव शेकटा आणि ते सी व्ही रमण नोबेल पुरस्कार विजेता यांचा सन्मान दिवस आहे. तर त्यानिमित्त मी शाळेत आले आणि छान छान आमच्या शाळेतल्या मुलांनी प्रोजेक्ट शाळेत केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मॅडम नाव आणि साहित्य सांगत आहे. आमच्या प्रयोगाचे नाव कार्बन डायऑक्साईड ज्वलनास मदत करत नाही. या प्रयोगाला लागणारे साहित्य: एक काचेचा ग्लास, पाणी, लायटर, फिनो, मेणबत्ती मेणबत्ती आणि कैची.
सर्वप्रथम तर आपण प्रयोगास सुरुवात करू. तर सर्वप्रथम आपण मेणबत्ती ग्लासच्या मधोमध चिटकवली व यानंतर यामध्ये पाणी टाकायचे व पाणी टाकत असल्यावर सुद्धा मेणबत्ती पेटत असते.
सानिका मोठ्या ना
असे मेणबत्ती पेटत असले असते कारण यामध्ये यातले ऑक्सिजन वायू हे हे पाण्यात हो हे मग यामध्ये विनो टाकायचे.
ज्वलनाला मदत करते. याच्यात कार्बन आहे ना?
हो.
राहू दे, राहू दे, राहू दे.
व विनो टाकल्यावर मेणबत्ती विझते. का मेणबत्ती विझते असे का होते? कारण यात कारण असे का होते? इनोमध्ये हे कार्बन डायऑक्साईड हे घन स्वरूपात रूपांतर करते म्हणून रूपांतर करते. आपण जेव्हा मे इनो पाण्यामध्ये टाकतो तेव्हा तेव्हा कार्बन डायऑक्साईड हे वायू यातून मुक्त होते. धन्यवाद.
दात लागली भैया.
फुफ्फुस.
मॅडम थांबा एक.
ह्या ह्या प्रयोगातून हे सिद्ध होते की आपण जेव्हा नाकातून श्वास घेतो तेव्हा नाकातली हवा जी असते ते फुफ्फुसांपर्यंत जाते आणि फुफ्फुसे फुगतात. ही क्रिया सतत चालू असते. का जेव्हा जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा तेव्हा आपले फुफ्फुसे फुगतात. धन्यवाद.
असे तुटले तर तो फिरायला लागतो. आपण दरवर्षी उरसात जाऊन एक पाळणा खेळतो, तर त्या पाळण्यात एक विज्ञानाचे उदाहरण जुडलेले आहे. स्थितीत ऊर्जा म्हणजेच हा शब्द जे आपल्याला येथे दिसत आहे, स्थितीत ऊर्जा हा गतिज ऊर्जेमध्ये रूपांतर करून त्याच्या तो पाळणा तो पाळणा फिरू लागतो. नमस्कार, माझे नाव अनुष्का सिद्धेश्वर शिंदे. मी आता चौथीची विद्यार्थिनी आहे. हा ही एक बँक आहे. हा प्रश्न फुलांचा राजा कोण? आपण याच्यामध्ये हा प्रश्न टाकला आणि उत्तर आले गुलाब.
चांगलं आहे तुमचं तर. प्रश्न टाकला की उत्तर येतं.
आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे ह्युमन बॉडी सिस्टम प्रोजेक्ट.
म्हणजेच मानवी शरीराची रचना. हे आहे मानवी शरीर. हे आहे मसल सिस्टम म्हणजे स्नायू संस्था. स्नायू हे आपल्या शरीरातील एका प्रकारचे पेशी समूह असतात. हे पेशीय समूह अल्पावधीत आकुंचन पावतात आणि शिथिल होऊन पुन्हा शरीराला रक्त पुरवतात. यामुळे प्राण्यांना हालचाल करणे शक्य होते.
ही आहे
नर्वस हे आहे नर्वस सिस्टम म्हणजे चेतना संस्था.
प्राण्याच्या ऐच्छिक आणि अनैच्छिक कृतीमध्ये समन्वय साधणारी आणि शरीराच्या वेगवेगळ्या भागांना संदेश वाहून नेणारी ही एक संस्था असते.
उदाहरणार्थ, आपल्याला जर टाचण टोचली तर आपल्याला अचानक कळतं की आपल्याला टाचण कशामुळे टोचली, तर हे नर्वस सिस्टममुळे होतं. ही आहे सर्क्युलेटरी सिस्टम म्हणजेच रक्तभिसरण संस्था. या रक्तभिसरण संस्थेमध्ये रक्त रक्त रोहिण्या, रक्तवाहिन्या, हृदय यांचा समावेश होतो. याद्वारे आपल्या शरीराला ऑक्सिजन व रक्त पुरवठा होतो. हे आहे हे आहे आपलं ऑर्गन सिस्टम. ही आहे कवटी. या आहेत आपल्या बरगड्या. मानवी शरीराला बा उजव्या साईडने बारा आणि डाव्या साईडने बारा बरगड्या असतात. हे आहेत मानवी शरीर, मानवी फुफ्फुस. याद्वारे आपण श्वसन करतो. हे आहे मानवी हृदय. या हे मानवी हृदय आहे. हे सतत आकुंचन या या हृदयाचे सतत आकुंचन व शिथिलीकरण होत असते. ही आहे पचन संस्था म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टम.
प्राण्यांच्या शरीरातील पचन संस्था ही त्यांच्या त्यांनी अन्न खाल्लेल्या अन्नाचे पोषक द्रवामध्ये रूपांतर होते. यालाच पचन संस्था असे म्हणतात.
धन्यवाद.
माझे नाव अंजुम शकील शहा. माझे नाव आयशा बबलू शेख.
आमचे प्रोजेक्टचे नाव ह्युमन बॉडी सिस्टम आहे, म्हणजेच मानवी शरीर व पचन संस्था.
तोंडातील अन्नाचा घास तोंडातील अन्नाचा घास घेतल्यापासून पचनक्रियेला सुरुवात होते. तोंडांनी आपण अन्न चावल्यामुळे त्याचे बारीक बारीक तुकडे होतात.
हे आहे लाळग्रंथी. लाळग्रंथी आपल्या कानशिला जवळ असते आणि आपण जे अन्न चावतो ते आपल्या अन्नात मिसळले जाते. हे आहे यकृत. यकृत हे आहे यकृत. यकृताच्या हे आहे यकृत. यकृताचे मुख्य कार्य म्हणजे ग्लुकोज साठा होय.
खाल्लेल्या अन्नातील पचन संस्थेला खाल्लेल्या अन्नातील पचन संस्थेला पचनासाठी मदत मदत होते.
हे आहे आपले शरीराचे छोटे हाडे. छोटे हाडे सुमारे सहा छोटे आतडे छोटे आतडे आपले शरीराचे सुमारे सहा मीटर लांब असून ते आपले प्रामुख्याने मदत करतात.
मोठे मोठ्या आतड्याची लांबी एक पॉईंट पाच मीटर असते.
वा भैया, आता भैया थोडंसं असं क्रॉस आहे ना, मला कळत नाही ना व्हिडिओ.
नमस्कार, माझे नाव दुर्गा रवींद्र शिंदे आहे. नमस्कार, माझे नाव पूर्वी केशव शिंदे आहे.
आहे आवाज नको.
आमच्या प्र प्रयोगाचे नाव आहे पाण्याचा पृष्ठीयता. पहिले ताटात पाणी टाकायचे.
तुम्हाला नंतर दाखवणार सगळ्यांना.
त्यानंतर ताटामध्ये पावडर टाकायची.
खाली घे, खाली घे, खाली घे, वरच उडते ती.
प्रकारे. त्यानंतर साबणीचा बो साबणीचा बोट घेऊन त्या पावडरमध्ये अशा प्रकारे बुडवायचं.
वा वा, छान.
त्यानंतर बघू शकता, साबणीमध्ये ॲसिड असल्यामुळे पाव पावडरचे कण बाजूला फेकले जातात.
ॲसिडमुळं.
नमस्कार.
नमस्कार, माझे नाव राजनंदिनी. मी आता सातवी वर्गामध्ये शिकते.
नमस्कार, माझे नाव दिव्या ज्ञानेश्वर डोगे. मी आता सातवीमध्ये शिकते.
आमच्या प्रयोगाचे नाव वॉटर सायकल. वॉटर सायकल म्हणजेच अ, पाण्याचे जलचक्र. पाण्याचे जलचक्र म्हणजे थोडक्यात पृथ्वीवर पाणी कसे कर पळते, आम्ही याची तुम्हाला माहिती सांगणार आहे. हा आपले हा आपली पृथ्वीवरचा काही भाग आहे.
सूर्यामुळे समुद्रातील पाण्याचे बाष्प समुद्रातील पाण्याचे पा बाष्पीभवन, सतत बाष्पीभवन होते. बाष्पीभवन म्हणजे स पाण्याची पाण्याची वाफ होणे. पा पाण्याची बाष्पीभव बाष्प म्हणजे हवा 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 हलकी असल्यामुळे ते उंच उंच आकाशात जाते व त्याचे संघनात रूपांतर होते. संघनात म्हणजे एखाद्या वस्तूचे वायू रूपात द्रव पदार्थ म्हणून रूपांतर होते.
हे प जे हे पा वाफेचे कण इतके हल हलके असतात की ते उंच उंच आकाशात जाऊन ते अ, तरंगतात आणि जेव्हा हे पाण्याचे छोटे छोटे कण एकत्र मिळतात तेव्हा त्यांचा एक मोठा थेंब होतो आणि आणि तो मोठा थेंब झाल्यावर हवा त्यांना त हवा त्यांना धरू शक तरंगू शकत नाही. त्यामुळे मग ते थेंब पाण्याच्या रूपात असे पृथ्वीवर पडतात. Thank you.
Shinde. माझे नाव गायत्री रवी शिंदे. आम्ही इयत्ता सहावी शिकतो. आमच्या प्रयोगाचे नाव आहे इंग्रजीमध्ये फोटो सायंटिस्ट आणि मराठीमध्ये वनस्पतीचे अवयव. हे आहे कळी, हे आहे हे आहे खोड, हे आहे पान, हे आहे फूल, हे आहे मूळ, हे आहे खनिज इत्यादी. झाड स्वतःचे अन्न स्वतः तयार करते. झाडाचे अन्न हवा, पाणी, हवा हवा, पाणी, सूर्यप्रकाश आहे.
आपण जे ऑक्सिजन घेतो ते आपल्याला झाडापासून मिळते. आपण ऑक्सिजन म्हणजेच आपण जो श्वास घेतो आणि आपण जे कार्बन डायऑक्साईड सोडतो म्हणजेच आपण जो श्वास सोडतो ते झाड घेते. धन्यवाद.
प्रयोगाचे नाव आर्टिफिशियल पार्लमेंट. सर्वप्रथम ग्लास घ्यायचा व नंतर त्या ग्लास भरून पाणी टाकायचे. आणि नेल पॉलिश व हातकाडीने त्याला जाळ लावायचा.
हम्म. हवा धरते तिकडून.
नेल पॉलिशमध्ये जाळ का लागतो? कारण त्याच्यामध्ये घातक केमिकल असल्यामुळे त्यामध्ये जाळ लागतो. त्यामुळे नेल पॉलिशचा कमीत कमी वापर करावा.
हा.
घातक पदार्थ असतो त्याच्यात म्हणून ते पेटतं.
पेटत हा.
नमस्कार, मी इयत्ता सातवी शिकते.
पोराला जवळ जवळ असं अन्नाकडे थोडं.
प्रयोगाचे नाव घनताचे परिणाम.
घनताचे परिणाम.
दोन मोठे ग्लास घ्या, त्याच्यात पाणी टाका.
डीजेलाच वाजू लागला.
हा.
ते बटाटाच्या.
हा. घनता म्हणजे पा हे वाढवत ते जागा.
एका ग्लासमध्ये चार व पाच चमचे मीठ टाका
यांचं मोठा
त्यांनी यांचंच बनवलं
व त्याला पूर्णपणे विरघळून घ्या.
हा.
भैया असं कम केलं चांगलं.
त्यांना वाटलं मॅडम.
दुसऱ्या ग्लासमध्ये बटाटा टाका, तो खाली खाली बुडेल.
राहू दे, राहू दे.
हा.
या ग्लासमध्ये बटाटा टाका, तो वर तरंगेल.
हे हे व्यवस्थित झालं.
त्याच्यापेक्षा
हा. यांनी प्रॉपर केलं ना त्यांनी.
धन्यवाद.
प्रॉपर त्यांनी यांची पण घनताच
त्यांनी बघून केलं. इथं नाही भेटत.
पाहिलं त्यांना काही तर
हे काय तुमचं
दादू काय सांग मॅडमला.
आनंद वेगळाच असतो ना. हा मग का बरं ते
मिठाची घनता आहे का? हा, मीठ टाका माता एका याच्यात.
जाई नाही झालं मॅडम ते गिलास.
नाही ना, नाही ना, मी धरते ना. आणि सोडून देते आणि का.
ते
ए सोडून दे रे बाबा.
अरे.
इकडं बंद झालं. तुमचं जेसीबी का रे? ट्रेन आहे का? बस, दोन मोठी टाकल्या लगेच.
काय? अरे बाप, जास्त काय मीठ
हम्म, बस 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 झालं विकी.
जेवढं आणलं तेवढं टाका ना.
चला घ्या आता.
हम्म, थांबा.
अरे वर कसं काय नाही तेल काय.
थांब थांब थांब, बघू दे बघू दे.
गाडी काडी काडी. आई ग, काही झाडीची बाई करत.
त्याच्या मुठीमध्ये इतकं इतकंच मीठ आलं होतं मॅडम.
नाही नाही.
पण काल केला होता मॅडम घरी प्रयोग तर व्यवस्थित झाला होतं. हा.
ते घाबरताना लहान मुलं पहिलीच वेळ आहे ना आता, पहिलीचे म्हणल्यावर काय येतं.
मी ते व्हिडिओ पण करेल ते. हा, घरी केला होता तर अरे जास्त मीठ
आता बस.
बस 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 बस.
ते काही वर नाही होत मिठाच्या.
ते लवकर करत नाही काही की मी त्याच्यामुळे होत ते.
हा हा करा.
हे आधी हे करून नंतर बटाटा टाकायला पाहिजे.
हम्म.
येईन सपवतो परत होईल आहे ना.
हा, होईल होईल, येईन वरती.
हम्म.
नाही आला तर पोरं इथंच बसा मॅडम आज एक वाजूस तर.
थांब थांब थांब, नाही नाही येत.
दादू काल कस काय आलतं घरी?
येत नाही, येत नाही.
काय माहित.
हा, त्याचं ते पण आहे महत्वाचं.
सांगा आता काय त्याची माहिती दादू.
याची माहिती सांगा.
सांगा पटकन.
हा, सांगा माहिती. हा.
सांगे की.
सांग विके.
आपण दोन गिलास घेते, एकाच्यात पाणी टाक, याच्या एका पण पाणी टाक, त्याच्यात मीठ टाक, मीठ टाक, मग त्याच्या हलवून घेतो पूर्ण.
हम्म. हम्म.
हं.
म्हणजे त्या दूधच्या पाणी मग आलू टाकतो खायला, दूधच्या पाण्यात आलू टाकतो वलाला.
शाबाश.
मेरा नाम सोहेल शकील शाह है. हमारे
नमस्ते, मेरा नाम साहिल साहिल अखिल शाह है.
नमस्ते, मेरा नाम अफरोज है. हमारे प्रोजेक्ट का नाम है किरण. हमारे प्रोजेक्ट को बनाने के लिए क्रेन.
क्रेन, किरण नहीं बोलना, क्रेन. हाँ.
हमारे प्रोजेक्ट को बनाने के लिए पुट्ठा, इंजेक्शन और स्लाइन के मदद से बनाया गया है.
हाँ
और जैसे कि ये पहले इंजेक्शन खींचने पर यह नीचे होने लगा और इसे दबाने पर यह ऊपर होने लगा.
हाँ.
इसे खींचने पर यह घूमने लगा.
अरे वाह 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 वाह, बढ़िया बढ़िया, बहुत अच्छा.
इसे दबाने पर यह घूमने लगा.
लय छान केलं.
हम्म,
खूपच छान, खूपच छान.
लय टाळ्या वाजा सगळे.
छान केलं. आणि पहिलीच वेळ असेल यांची, टेमणीतून आलेले.
बहुत अच्छा. फिर से बताओ, फिर से.
बाई आज करेंगे डान्स फोटो काढू सर.
ते पहा, ते ओढल्यानंतर काय होते, हवा इकडे खेचल्या जाते तर ते खाली येतं.
पानी
हा,
हा,
गोल पण होतं मॅडम ते.
फिरत पण ना, म्हणजे डोकं भरपूर
हा.
छान केलं, मस्त केलं केलं याच.
लावलं ना.
खरंच आहे ना.
हा, छान, गुड गुड. याचा नंबर पहिला आहे.
तुम्ही पण आले का? मला वाटलं तुम्ही ट्रेनिंगला आहे. मी मॅडमला सांगितलं होतं, म्हणलं मुलांना घेऊन या, सर येत असं दरवर्षी आहे.
छान, बहुत बढिया.
तुमचे सर पण आले रे बघायला. तुम
सगळेजण उभे राहा बरं.
हा.
उभे राहा सगळे.
ए बाई, मग फोटो काढा. केला पोरानं. ए पण घरचं आहे सामान ठिकाणी ते पीक पाहिजे होता करेल तयार करेल आहे ना.
आता इकडं बघा.
Opticare Frizz Fighting System from Matrix. एक लाख पेक्षा जास्त प्रोफेशनल हेअरस्टायलिस्ट.
सांगा, माहिती सांगितली का?
व्हिडिओ कुठे तिकडं स्पर्धा आहे रांगोळीची पण. सगळ्या पाय इकडं माझ्याकडं. काय आलं? हा, ते टाकताना करा ना थोडंसं रांगोळी, निळी रांगोळी टाकताना करा ना, ढवळी निळी. हा, इकडे पा. बस काढा ना रांगोळी टाकताना. कोण आलं तिथे? इकडे पाय ना दीदी, इकडे पाहते की पण. हा, कॅप्टन आणि मी त्याचा शूट केला.